या स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या हॉटेलमध्ये.
म्हातारी जरा बुळबुळ करते हो व्हिडिओ करू देत नाही मला टांग टांगा हा.
हा कसं करायचं असते अजून
तिला काय वाटतंय की आणि काय नाही की बघा
मग आपल्या वयाच्या मानानं करायचं असतंय का लय काय बी करून जमतंय
आ, का आपल्याला काय दुसरं काय करायचंय का आपल्याला उगाच जोक म्हणून हसवायचे मग पब्लिक असतं या
हो
हो बरोबर आहे काका.
माणसाला हा हा
अभिनय अभिनय करून दाखवायचं असते ऍक्टिंग
बघा की आता
ऍक्टिंग ऍक्शन ऍक्शन ऍक्टिंग हा
म्हणजे मोठ्या लोकांनी केली म्हणजे ऍक्टिंग आणि बारक्या लोकांनी केली म्हणजे फालतूगिरी का?
मग
नाही तसं काय नसतंय
नाही नाही.
नाही असंच चाललंय सर आपल्या इंडस्ट्रीमध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये तसंच आहे सेम.
आता लय टोलेजन हिडिओ करायचे पण ती सवडच मिळाला आम्हाला हिडिओ करायला काय करावं मी पडलो तिकडे ही पडली इकडे गुतून हिडिओचा आमचा मेळच लागा
हो बरोबर आहे.
मैं यहाँ तो तो यहाँ जिंदगी है कहा
पोरी गेल्या साथ
बरं एक डायलॉग होऊ द्या काका.
डायलॉग
आईसाठी.
आता डायलॉग आम्हाला लवकर येत
पुष्पा पुष्पाचा घ्या
हा.
काय हा.
मैं झुकेगा नाही झाला पुढं व्हा जरा आईपाशी
हा खूप भारी आहे ते.
हा
तीच बाहेर झालता रे त्यांचा हा
ओ मेरे लाडके अग तेरे बार झुकेगा नहीं साला कैसा क्या आवारा सलूट हाँ?
लय चांगलं आहे लय चांगलं आहे
नहीं अच्छा नहीं हाँ?
बरं ना ना आपल्या संघा पस्तीस पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला हे पाहुणे आपल्याकडं जेवायला कुठून आलेत माहिती का पुण्यावरून आलेत तुम्हाला कसं वाटले पुण्यावरून आलेत?
हा पुण्याहून चांगला आनंद वाटायला लागला thank you
का त्यांना विचारा तुम्ही कसं एवढं लांब का आला म्हणावं.
एवढे लांबून कसं काय आला?
काका मी उर्मी आधी.
बर बर.
मी इंस्टावर काम करते.
हा.
तर अं, मला म्हणजे तुमचा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला अशी इच्छा झाली की इथं येऊन इथलं तुमचं जेवण आणि तुमच्या हॉटेलचं करून बघावं क्वांटिटी क्वालिटी हे मला बघायचे आहे.
हा. हा हा बर बर ठीक
आणि जेवण कसं आहे कसं नाही.
स्वागत का स्वागत कसं करणार त्यांचं आल्यामुळं तुमचं स्वागत बिगत काय करावं आला तुमचं स्वागत आहे म्हणावं ते द्या ना इकडं पुष्पगुच्छ द्या
असं बर बर हं? स्वागत कसं करायचं?
इथं आहे की इथं आहे की.
इकडे ते.